मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना मोठा दिलासा दिलाय. अलीकडे राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्ती आणि इतर अडचणींमुळे अनेक पात्र भगिनींना यापूर्वी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत असलेली ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करता आली नव्हती. या अडचणींची गंभीर दखल घेत महिला व बालकल्याण मंत्री aditi tatkare यांनी योजनेच्या ई केवायसी करण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवल्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. या विस्तारित मुदतीमुळे तांत्रिक कारणांमुळे कोणतीही पात्र महिला योजनेपासून वंचित राहणार नाही. विशेष सूचना म्हणून ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील किंवा पती हयात नाहीत किंवा ज्यांचा घटस्फोट झालेला आहे, अशा भगिनींनी स्वतःचं ई केवायसी पूर्ण करून त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र किंवा घटस्फोट प्रमाणपत्र किंवा न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी यांच्याकडे जमा करणे अनिवार्य आहे. मंत्री aditi tatkare यांनी सर्व पात्र लाभार्थींना या विस्तारित मुदतीचा लाभ घेत ई केवायसी प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आवाहन केलं आहे. तर तुमची देखील ई केवायसी प्रक्रिया अपूर्ण राहिली असेल तर आत्ताच ही प्रक्रिया पूर्ण करा.